उपनगर पोलीस ठाणे हद्दीत शिवाजी महाराज पुतळ्याजवळील रोकडोबावाडी देवळाली गाव नाशिक रोड या ठिकाणी अरमान शेख यास पूर्ववैमनस्यातून सात जणांनी धारदार शस्त्राने वार करून ठार मारले. याबाबत उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. सदरच्या गुन्ह्यातील सातही संशयितांना वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार उपनगर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथक तसेच नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाने आकाश दिनकर, रवी राठोड, संदेश महाकाली, आकाश तपासे, प्रेम डिगळे, सुमित जाधव, सम्यक उनवणे यांना ताब्यात घेतले. याबाबत सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांनी माहिती दिली.
रोकडोबावाडी देऊळगाव देवळाली गाव परिसरामध्ये इसमनामे अरमान मुनावर शेख याला पूर्व मैन वैमनस्याच्या कारणावरून सात इसमांनी धारदार शस्त्रांनी ठार केल्याचं माहिती समोर आल्यावरून उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर ठिकाणी परिमंडळ दोनच्या पोलीस उपायुक्त माननीय मोनिका राऊत मॅडम यांनी देखील भेट दिली होती व त्यांनी वेगवेगळी पथकं तयार करून गुन्ह्याचा शोध गुन्हेगारांचा शोध घेण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस ठाणे व उपनगर पोलीस ठाणे यांचे गुन्हे शोध पथकाची पथके ही कार्यरत होती. त्यातून आकाश दिन दिनकर, रवी राठोड, संदेश मांगकाली यांना धोबीमळा रोकडोबावाडी परिसरातून ताब्यात घेण्यात आलेले आहे. त्यानंतर उपनगर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे सपोनी चौधरी व त्यांच्या टीमने लहवीत शिवारात लपून बसलेले आकाश तपासे, प्रेम डेंगळे, सुमित जाधव, सम्यक उनवणे या चौघांना ताब्यात घेतलेला आहे. या गुन्ह्यात एकूण सात आरोपी आहेत. सर्व आरोपी हे चोवीस तासामध्ये ताब्यात घेण्यात आलेले आहेत व पुढील तपास हा उपनगर पोलीस ठाण्याचे पी I Ranjit Nalawade हे करीत आहेत. सध्या आता तपासामध्ये आकाश तपासे हा मुख्य आरोपी असल्याचं निष्पन्न होत आहे, तरी गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
सर, नेमकी घटना काय होती? या फिर्यादीने त्याला त्याच्यावर हल्ला केला होता.
मागील वर्षी गणेशोत्सव काळामध्ये फिर्यादी व आरोपी यांच्यामध्ये वाद झाला होता व त्यातून गुन्हा दाखल झाला होता.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या सूचनेने उपनगर पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, पोलीस उपनिरीक्षक मंगेश गोळे, शशिकांत पवार, विशाल सपकाळे, सुरेश गवळी, पोलीस हवालदार विनोद लखन, इम्रान शेख, पोलीस नाईक गोविंद भामरे, पोलीस शिपाई सौरभ लोंढे, पंकज करपे, जयंत शिंदे, गौरव गवळी, संदेश रगतवान, मिलिंद बागुल, मुकेश क्षीरसागर, सुनील गायकवाड आदींनी केलेली आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.